जो घरी मसाला असेल त्यामध्ये तुम्ही ही shev bhaji बनवू शकता. एकदम मस्त अशी भाजी तयार होते. यामध्ये आपण एवढा रस्सा घेतलेला आहे. ही शेव घेतलेली आहे आपण शेवभाजीसाठी लागणारी, ती घालायची आपल्याला. मस्त शेव टाकली. यावर आता आपल्याला कोथिंबीर घालायची. सुक्कं खो खोबरं घेतलेलं आहे मी एक वाटी किसून, दोन कांदे घेतलेत कट करून, दोन छोट्या साईजचे टोमॅटो कट करून घेतलेत, लसूण घेतलेला आहे, आलं आणि कोथिंबीर एवढं साहित्य घेतलेलं आहे. गॅसवरती कढई ठेवली, कढई आपली गरम झाली. कढईमध्ये आता थोडंसं तेल घालूया आपण. आपल्याला मसाला करून घ्यायचा आहे शेवभाजीसाठी. इथे मी तेल घातलेलं आहे. आता तेलामध्ये आपण कांदा घालूया आणि कांदा छान असा लालसर भाजून घेऊया. आता कांदा आपण चांगला परतून घेऊ तेलामध्ये, चांगला लाल असा करून घेऊया. हे छान हलवत राहायचं आहे आपल्याला. चांगला आता कांदा आपण लाल करून घेऊया. कांदा आपला बघा भाजून झाला तेलामध्ये. आता यामध्ये लसूण आणि जे आलं आहे ते घालूया आणि ते सुद्धा आपण यामध्ये चांगलं परतून घेऊ. चांगला हलवत राहायचं, मस्त असा मसाला तयार होतो बघा शेवभाजीसाठी. हे आपलं चांगलं मिक्स करून झालं आणि आपला लसूण आणि आलं सुद्धा भाजलं गेलेलं आहे. आता यामध्येच आपण टोमॅटो घालूया. टोमॅटो सुद्धा असा हलवून घ्यायचा फक्त आपल्याला. तर यामध्येच आपल्याला खोबरं घालायचं आहे. हे संपूर्ण खोबरं वापरूया आपण आणि हे सुद्धा चांगलं मिक्स करून घ्यायचं, चांगलं भाजून घ्यायचं आपल्याला. खोबरं आपण किसून घेतलेलं आहे, त्यामुळं आपल्याला जास्त भाजायची पण गरज नाही. नुसतं आपण परतून घेतलं तरी चालेल या मसाल्यामध्ये, तरी पण आपलं खोबरं बघू शकता किसल्यामुळं चांगलं भाजलं गेलेलं आहे. वेळ पण लागत नाही किसून घेतलं की भाजण्यासाठी खोबऱ्याला. हे चांगलं आता मिक्स झालं, खोबरं, टोमॅटो, लसूण हे सर्व आपलं छान असं भाजून झालेलं आहे. आता हे थंड करून घेऊया आपण आणि मग मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटून घेऊया. हे सर्व आपण मिक्सरच्या भांड्यात घालूया.
आणि छान असं थोडंसं पाणी टाकायचं आणि आपल्याला हे वाटण वाटून घ्यायचं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये हे मी वाटून घेतलेलं आहे. बघा, आपण जे सर्व साहित्य तेलामध्ये परतून घेतलं होतं ते आपलं वाटून झालेलं आहे. आता भाजी बनवायला सुरुवात करू. यामध्ये आता आपण भाजी बनवणार आहोत. यामध्ये तेल घालूया आपण. इथे मी तेल घातलेलं आहे, एक तीन छोटे चमचे हे तेल आहे. आता तेल आपलं गरम करून घेऊ. आपलं गरम झालं. आता हे जे वाटण आहे ते काढूया आपण यामध्ये. आता वाटण काढून घेतलं. आता हे चांगलं तेलामध्ये परतून घ्यायचं. हे बघा, चांगलं तेलामध्ये आपण हलवून घेतलं आहे. आता यामध्ये आपण मसाले घालूया. सर्वात आधी तर आपण यामध्ये धने पावडर घालणार आहोत. धने पावडर, त्याचबरोबर जिरे पावडर, मिरची पावडर एक चमचा, कांदा मसाला एक चमचा, अर्धा चमचा हळद आणि आपला जो घरगुती कोणता जो मसाला आहे तो वापरला तरी चालेल, तर हा अर्धा चमचा. हे एवढे मसाले घातलेत. आता हे परत मिक्स करून घ्यायचं आपल्याला. असंच ह्या वाटणामध्ये छान हे कोरडेच मसाले मिक्स करून घ्यायचे चांगले. याने छान असं तेल सुटतं आपल्या वाटणाला आणि भाजीसुद्धा एकदम तरीदार अशी भाजी तयार होते. ते हे चांगलं मिक्स करू. तुमच्याकडे shev bhaji मसाला असेल तो वापरला तरी चालेल किंवा तुम्ही घरचेच मसाले वापरून छान अशी shev bhaji बनवू शकता. आता हे चांगलं आपण एक दोन मिनटं परतून घेऊया. हे छान आपण परतून घेतलं बघा तेलामध्ये. आता यामध्ये थोडं मीठ घालू चवीनुसार. अर्धा छोटा चमचा मीठ घातलेला आहे, चवीनुसार मीठ वापरायचं. हे आता मिक्स करायचं आपल्याला. शेव आपल्याला लगेचच घालायची नाही, नंतर घालायची नाही तर एकदम बेसनासारखी भाजी होते. त्यामुळे आधी तरी बनवून घ्यायची आपण, रस्सा शेव भाजीचा बनवून घ्यायचा आणि मग नंतर जेव्हा आपल्याला जेवायचे तेव्हा ताटामध्ये डिशमध्ये आपण भाजी घेणार तेव्हा शेव वरून घ्यायची. आता हे चांगलं मिक्स झालं. आता यामध्ये आपण पाणी घालूया. ते आपण पाणी घालूया. आता अजून आपण पाणी घालू. यामध्ये आपण अजून पाणी घालू. वाटण आपलं घट्ट आहे त्यामुळे पाणी घातलं आपण. आता एकदा चांगलं मिक्स करून घ्यायचं आपल्याला. हे चांगलं मिक्स झालं. आता यावरती आपण झाकण ठेवूया आणि छान अशी उकळी काढून घेऊया वाटणाला.
एकदम झटपट अशी आपली shev bhaji तयार होते. आपली भाजी झाली का बघू, रस्सा आपला छान झालाय का पाहूया. इथे बघा छान असं उकळून उकळून त्याला तरी सुद्धा आलेली आहे आणि मस्त असा आपला इथे शेवभाजीचा हा रस्सा तयार झालेला आहे. मस्त तरी आलेली आहे बघा मैत्रिणींनो. आता यावर कोथिंबीर घालूया आपण. आता आपण गॅस बंद करून घेऊ आणि आता मस्त असं आपण शेवभाजीचं ताट तयार करूया जेवणाचं. शेवभाजी शेवभाजीसोबत मस्त असं आपण चपाती, शेवची भाजी, भात, लिंबू, कांदा हे छान असं सर्व करूया. त्यासोबत मस्त असं पापड सुद्धा घेऊया. चला आता आपण बाकीची प्रोसेस करू. आता आपण हा जो रस्सा आहे तो आपण एका बाउलमध्ये काढून घेऊया. मस्त अशी भाजी घेऊया. तर जेवणासाठी आपण छान अशी भाजी तयार करूया मैत्रिणींनो. एकदम मस्त सिंपल सोपी recipe आहे. तुमच्याकडे जो घरी मसाला असेल त्यामध्ये तुम्ही ही शेवभाजी बनवू शकता. एकदम मस्त अशी भाजी तयार होते. तर यामध्ये आपण एवढा रस्सा घेतलेला आहे भाजीचा. ही शेव घेतलेली आहे आपण शेवभाजीसाठी लागणारी, ती घालायची आपल्याला. ती मस्त शेव टाकली. यावर आता आपल्याला कोथिंबीर घालायची. अशी मस्त अशी आपली शेवभाजी तयार झालेली आहे मैत्रिणींनो. एकदम सिंपल, सोपी आणि छान अशी recipe आहे. नक्की तुम्ही पण करून बघा अशा पद्धतीने शेवभाजीची ही recipe. माझी recipe तुम्हाला कशी वाटली हे पण मला कमेंट करून सांगा. आणि अशाच माझ्या नवनवीन recipe पाहण्यासाठी deepali's cook studio ला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. Thank you.